परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृह आज रविवार 19 जानेवारी रोजी धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीने भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त शौर्य प्रेरणा अभिवादन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख व्याख्याते म्हणून सुरेखा पैठणे या होत्या, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अलंकृता बगाटे या होत्या व उद्घाटक म्हणून मिलिंद सावंत हे होते. याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर भारत कदम, धम्मदीप रोडे, प्रमोद कुटे, गौतम मुंडे, डॉक्टर धनंजय बनकर, किरण मानवतकर, रानूबाई वायवाळ, सुनीता साळवे, वर्षा सेल सुरेकर, अनिता सरोदे, भूषण मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. आज संपन्न झालेल्या कार्यक्रमात दलित पॅन्थरचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश कांबळे यांना नामांतर योद्धा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तर आज संपन्न झालेल्या शौर्य प्रेरणा अभिवादन सोहळ्याचे आयोजन धम्ममैत्री संवाद अभियानाचे संजय बगाटे, सुरेश हिवराळे आदींनी केले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी धम्ममैत्री संवाद अभियानाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अस्मिता महत्त्वाच्या असतात आणि शौर्य प्रेरणा दिन हा जो आहे, शौर्य प्रेरणा दिन हा जो आहे, हा इथल्या क्रांतिकारकांसाठी फार महत्त्वाचा होता. आणि धम्ममैत्री जो यांचा ग्रुप आहे, यांनी हा कार्यक्रम घेतलेला. इतक्या वर्षाची यांची प्रदीर्घ परंपरा आहे या कार्यक्रमाची की स्फूर्ती देणारा हा कार्यक्रम आहे, अस्मिता देणारा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे फार महत्त्वाचं वाटलं, कारण क्रांती प्रतिक्रांतीच्या इतिहासामध्ये जेव्हा आपली प्रतीकं महत्त्वाची ठरतात, तर त्या प्रतीकांमधलं हे एक प्रतीक आहे. भीमा कोरेगावपासून तर ते नामांतराच्या लढ्यापर्यंत मराठवाड्याला मी आणखीन काय वेगळं सांगणार. त्यामुळे हा कार्यक्रम फार महत्त्वाचा असा निर्णायक आणि दिशादर्शक असा कार्यक्रम ठरतो असं मला वाटतं.
मॅडम जी, आज आपण बोलताना काय सांगणार या संदर्भात?
खरं तर मी कोण त्यांना सांगणार, पण मी आपली एक छोटी बहीण म्हणून त्यांना सूचना केली होती की थोडेसे उत्तेजक म्हणजे वेगळ्या आक्षेपार्ह शब्द न घेता आपल्याला वामनदादा कर्डकांचा एवढा मोठा चळवळीचा वारसा असलेले गीतकार आहे, त्या पद्धतीने आपण गेलो. कारण काय होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझे 10 वक्त्यांची भाषणं एका साईडला आणि माझं एका शाहिराचं कवन एका साईडला. तुमच्या कवनामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही काय शब्द देऊ नका. हे मला असं वाटलं की मला माझ्या पद्धतीने महत्त्वाचं वाटलं. बाकी घेणं न घेणं ते त्यांच्या हातात आहे. मी फक्त सूचना करतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.